हा खूप छान, खूप सुंदर, अगदी युनिक असा हा आपला झटपट नाश्ता तयार झालेला आहे. मुलांना अगदी अप्रतिम असा वाटेल, आवडेल मुलांना खूपच छान असा आपला नाश्ता झटपट आहे. नेहमी आपण पोहे खातोच, पण हा थोडासा वेगळा आणि हटके असा नाश्ता आपला तयार आहे. चला तर या तुम्ही माझ्यासोबत किचनमध्ये नाश्ता बनवण्यासाठी. आपण झटपट नाश्ता बनवत आहोत, त्याच्यासाठी पाहे 2 वाटी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे आपण 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे आहेत. याचं मी पाणी काढून टाकतो. 3 वेळा आपण हे पोहे धुवून घेणार आहोत. पहा पोहे धुवून झालेले आहेत. आपण याच्यावर झाकण ठेवत आहे. पाऊण वाटी आपण रवा घेतलेला आहे. याच्यात आपण हे पाणी घालत आहोत. पहा या रव्याचं सुद्धा आपण पाणी हे काढून घ्यायचं. पूर्णतः पाणी नितळून घ्यायचं आहे. रवा हे आपण हा भिजण्यासाठी ठेवत आहे. हे आपण 10 मिनिट भिजवून घेत आहोत. 2 टोमॅटो घेतलेला आहे. याची आपण इन्स्टंट चटणी करत आहोत. हे टोमॅटो धुवून घेणार आहे, चिरून घेणार आहे आणि मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेणार आहे. आणि त्यासोबत या लाल सुक्या मिरच्या आपण 2 भिजत घातलेल्या आहेत. याच्यात आपण या टोमॅटोमध्ये 2 मिरच्या टाकलेल्या आहेत. याच्यात हे मीठ घालत आहे. ही साखर घातलेली आहे, अर्धा चमचा साखर. हे आता मिक्सरला बारीक करून पहा आपलं बारीक झालेलं आहे. याच्यात आपण हे फुटाण्याचं डाळ आहे ना बारीक केलेलं, हे घालत आहोत. 2 चमचे, 2 ते 3 चमचे घालणार आहोत. परत आपण हे फिरवून घेत आहे. चटणीला आपण फोडणी घालत आहोत. तेल घालत आहे 1 चमचा, मोहरी घातलेली आहे, जिरं घातलेलं आहे, कढीपत्ता घातलेला आहे, लाईट ते घालत आहोत याच्यात. पहा चटणी शिजत आहे, तो आपण पुढची प्रोसेस. पहा पोहे भिजलेला आपण हे एका भांड्यात काढून घेत आहे. हा रवा सुद्धा भिजलेला आहे. पोहे आपण हे मळून घेत आहोत असे. पहा याच्यात हा आपण रवा घालत आहे.
यात आपण हे लिंबू पिळून घेत आहे. 2 चमचे लिंबाचा रस घालायचा आहे. याच्यात आपण हळद घालत आहोत. हे जिरे पावडर आहे, धने पावडर आहे, हे मीठ घालत आहोत. पहा, हे आपण आता मळून घेत आहोत. पहा हाताने अतिशय छान सुंदर असा आपला हा नाश्ता तयार होतो. चवीला अप्रतिम लागतो आणि थोडासा वेगळा. याच्यात आपण 1 चमचा तेल घालत आहोत. पहा, पोह्यात किंवा रव्यात पाणी अजिबात ठेवायचं नाही. आता याचे आपण छोटे छोटे असे बॉल करत आहोत. असे आपण सगळे बॉल तयार करून घेत आहोत. मोदक पात्राला आपण तेल लावले आहे, याच्यात हे सगळे बॉल ठेवत आहोत. पहा, सगळे गोळे आपले हे अशा पद्धतीने बॉल करून झालेले आहेत. थोडेसे मी चपटे केलेले आहेत, तुम्हाला हवा तसा आकार दिला चालेल. हे पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी गरम झालेलं आहे. याच्यावर आपण आता हे मोदक पात्र ठेवत आहोत आणि 10 मिनिटासाठी आपण हे वाफवून घेणार आहोत. याच्यावर हे ताट झाकत आहे. पहा, 10 मिनिट झालेले आहे. आपण याचं झाकण काढूया. पहा, छान असे हे उकडले गेलेले आहेत. गॅस आपण आता बंद करूया. इकडे पहा, आपण पॅन तापत ठेवलेला आहे. याच्यात 2 चमचे आपण तेल घालूया. तेल आपलं तापलेलं आहे. याच्यात ही मोहरी, याच्यात हे जिरं. पहा, हे आपलं उकडलेलं आहे छान. याच्यात आपण हे आता तीळ घालत आहोत आणि पहा हे गोळे आपण याच्यात सोडत आहोत. खूप छान, अगदी अप्रतिम असा हा आपला नाश्ता तयार होतो. ही बाजू आपण आता पलटणार आहोत.
अगदी कमी तेलात झटपट असा हा आपला नाश्ता तयार आहे पहा. आणि अतिशय पौष्टिक, चवीला वेगळा, मुलं वगैरे आवडीने खातात. आपण टॉस करत आहोत व्यवस्थित. पुन्हा एक वेळा आपण हे पलटत आहोत पहा. दोन वेळाच उलट पालट करायचं. पहा, अगदी गोल्डन असा वरून कलर आलेला आहे. आणि आता वरून हा आपण गॅस बंद करून चाट मसाला भरवत आहोत पहा वरून. कोथिंबीर. नाश्ता आपला तयार आहे, इन्स्टंट, झटपट, युनिक. पहा, युनिक असा हा आपला नाश्ता तयार झालेला आहे. अतिशय झटपट, खूप सुंदर, खूप छान.
गुरुवारी येणार आहे.
आपण हा आता काढून घेऊया.
मग बाबांना म्हणलं गुरुवारीच येतो म्हणले ना. म्हणजे मी बाबांना अजून फोन केलेला नाही.
ही आपण बनवलेली चटणी आहे.
बाबांना फोन करतो. हां, 2 दिवसात.
खूपच छान, खूप सुंदर.
करतो फोन दुकानात.
पहा, खूप सुरेख, खूप छान, खूप सुंदर असा हा आपला नाश्ता तयार झालेला आहे. अगदी enovativ आहे, युनिक आहे रेसिपी. मुलांना तर अतिशय आवडतो. पहा, खूप छान, खूप सुंदर, अगदी युनिक असा हा आपला झटपट नाश्ता तयार झालेला आहे. मुलांना अगदी अप्रतिम असा वाटेल, आवडेल मुलांना खूपच छान असा. चला तर मग तुम्ही अशा प्रकारे नाश्ता जरूर बनवा आणि कसा झाला हे कळवायला विसरू नका. चला, स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवत सुद्धा रहा.